महाराष्ट्रात एकोणतीस महापालिकांचा गुलाल उधळणार. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार गेली सात आठ वर्षे रखडलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यास सरकारला भाग पाडले आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. त्यात कोणत्या महापालिकेत किती जागा आहेत व त्यात ठाकरे गट किती जागांवर बाजी मारू शकतात यांचा अंदाज आपण घेत आहोत. महानगरपालिका क्रमांक एक, मुंबई महानगरपालिका, दोनशे सत्तावीस जागा आहे. त्यापैकी ठाकरेंना एकशे वीस जागा मिळायला हव्यात. शरद पवारांनी मान्य केले आहे की ठाकरेंची ताकद मुंबईत जास्त आहे. महानगरपालिका क्रमांक दोन, पुणे महानगरपालिका, एकशे बासष्ट जागा आहे. त्यापैकी ठाकरेंना चाळीस जागा मिळायला हवेत. येथे काँग्रेस राष्ट्रवादीचे बऱ्यापैकी बस्तान आहे. महानगरपालिका क्रमांक तीन, नागपूर महानगरपालिका, आर एस एसचा गड मानला जातो. एकशे एक्कावन्न जागांपैकी ठाकरेंना पंचवीस जागा मिळतील. महानगरपालिका क्रमांक चार, नाशिक महानगरपालिका, एकशे तेहतीस जागांपैकी ठाकरेंना पासष्ट जागा मिळायला हव्यात. कारण नाशिकला दुसरी अयोध्या समजले जाते, महाराष्ट्रातील अयोध्या मानले जाते. महानगरपालिका क्रमांक पाच, ठाणे महानगरपालिका, एकशे एकतीस जागा. ठाकरेंचा बा बालेकिल्ला समजल्यास वावगे ठरणार नाही. जरी शिंदेचे होमग्राऊंड असले तरी ठाकरे येथे आरामशीर तीस जागा काढतील. महानगरपालिका क्रमांक सहा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, एकशे अठ्ठावीस जागा आहे. येथे काँग्रेस राष्ट्रवादीचे बऱ्यापैकी बस्तान आहे, तरीही ठाकरे पस्तीस ठिकाणी विजयी होऊ शकतात. महानगरपालिका क्रमांक सात, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, एकशे बावीस जागा आहे. त्यापैकी साठ जागा ठाकरेंना मिळायला हव्यात. ठाकरेंची सर्वात जास्त ताकद असलेल्या महानगरपालिका म्हणून कल्याण डोंबिवलीकडे पाहिले जाते. महानगरपालिका क्रमांक आठ, नवी मुंबई महानगरपालिका, एकशे अकरा जागा आहे. येथे गणेश नाईक यांचे बस्तान जरी असले तरी ठाकरे पन्नास ठिकाणी आरामशीर विजय मिळवू शकतात. महानगरपालिका क्रमांक नऊ, संभाजीनगर महानगरपालिका, एकशे बारा वार्ड आहेत. त्यापैकी चाळीस ठिकाणी ठाकरे विजय मिळवू शकतात. एम एम I एमची कितीही ताकद असली तरी ठाकरे आघाडीवर असतील. महानगरपालिका क्रमांक दहा, कोल्हापूर महानगरपालिका, येथे काँग्रेस राष्ट्रवादीचे बऱ्यापैकी बस्तान आहे. ब्याण्णव जागा आहेत, तर वीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक अकरा, सोलापूर महानगरपालिका, सुशील कुमारजी शिंदे माजी मुख्यमंत्री यांचे होमग्राऊंड, एकशे दोन जागा आहे. त्यापैकी वीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळतील. महानगरपालिका क्रमांक बारा, पनवेल महानगरपालिका, प्रशांत ठाकूर यांचे होमग्राऊंड, अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. त्यापैकी पस्तीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात.
महानगरपालिका क्रमांक तेरा वसई विरार महानगरपालिका एकशे पंधरा जागा आहेत, त्यापैकी पंचवीस जागा ठाकरेंना मिळतील. ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी येथे मजबूत आहे, तरी ठाकरे मैदान मारू शकतात. महानगरपालिका क्रमांक चौदा भिवंडी निजामपूर महानगरपालिका येथे नव्वद जागा आहेत. नव्वदपैकी तीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात. सध्या तेथे खासदार राष्ट्रवादीचा निवडून आला आहे पवार साहेबांचा. महानगरपालिका क्रमांक पंधरा मीरा भाईंदर महानगरपालिका पंच्याण्णव जागा आहे, त्यापैकी पस्तीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक सोळा उल्हासनगर महानगरपालिका अठ्ठ्याहत्तर जागा आहे, पप्पू कलानी यांची महानगरपालिका, ठाकरेंना पंचवीस जागा आरामशीर मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक सतरा अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर महानगरपालिका अडुसष्ट जागा आहे, त्यापैकी तीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात. नुकतेच खासदार झालेले निलेश लंके यांचे पॉवरफुल इनिंग इथे होऊ शकते. महानगरपालिका क्रमांक अठरा अकोला महानगरपालिका प्रकाशजी आंबेडकर यांचे होम ग्राउंड एक्क्याण्णव जागा आहे, त्यापैकी तीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक एकोणीस नांदेड वाघाळा महानगरपालिका एक्क्याऐंशी जागा आहेत, चव्हाणांचे होम ग्राउंड, येथे ठाकरेंना वीस जागा आरामशीर मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक वीस जळगाव महानगरपालिका पंच्याहत्तर जागा आहे, सुरेश जा दादा जैन यांचे होम ग्राउंड, त्यापैकी ठाकरेंना तीस जागा मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक एकवीस धुळे महानगरपालिका येथे चौऱ्याहत्तर जागा आहे, येथे अनिल गोटे यांचे बस्तान आहे, ठाकरेंना पंचवीस जागा आरामशीर मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक बावीस मालेगाव महानगरपालिका चौऱ्याऐंशी जागा आहे, ठाकरे वीस जागा आरामशीर काढू शकतात. येथे एम I am किंवा जनता दलाची बऱ्यापैकी ताकद आहे. महानगरपालिका क्रमांक तेवीस सांगली मिरज कुपवाडा महानगरपालिका अठ्ठ्याहत्तर जागा आहे, त्यापैकी पंचवीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात. ठाकरेंचा पैलवान जरी गेला असला तरी ठाकरेंना दुसरा पैलवान मिळाला आहे तिथे. महानगरपालिका क्रमांक चोवीस अमरावती महानगरपालिका सत्याऐंशी जागा आहे, त्यापैकी तीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक पंचवीस लातूर महानगरपालिका विलासराव देशमुख यांचे होम ग्राउंड, त्यांचे पुत्र सध्या आमदार आहेत, सत्तर जागा आहेत तिथे, त्यापैकी वीस जागा ठाकरेंना मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक सव्वीस चंद्रपूर महानगरपालिका सहासष्ट जागा आहे, सुधीर मुन मुनगंटीवार यांचा पराभव झालेला तो मतदारसंघ, त्यापैकी तीस जागा ठाकरेंना आरामशीर मिळू शकतात. महानगरपालिका क्रमांक सत्तावीस परभणी शहर महानगरपालिका पासष्ट जागा आहे, बंडू उर्फ संजय जाधव यांचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो, तिथे पस्तीस जागा ठाकरे आरामशीर काढू शकतात.
महानगरपालिका क्रमांक अठ्ठावीस इचलकरंजी महानगरपालिका, शहात्तर जागा आहेत. हात हातमागाचे शहर म्हणून इचलकरंजीला ओळखले जाते. शहात्तरपैकी ठाकरे वीस जागा आरामशीर काढू शकतात. महानगरपालिका शेवटची एकोणतीस जालना महानगरपालिका, रावसाहेब दानवे यांचे होम ग्राउंड. तेथे जागांचं सध्या तरी संख्या माहीत नाही, तरी सत्तरच्या आसपास जागा असू शकतात. त्यात ठाकरे पंचवीस जागा आरामशीर काढू शकतात जालनामध्ये. या महानगरपालिकांबरोबरच जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायत यांच्याही निवडणुका होणार आहेत. त्यातच पाच जुलै रोजी ठाकरेंची बंधुभेट झाली झाल्यामुळे मराठा कार्ड तुफान चालणार आहे. त्यातच ठाकरेंच्या जागा यामध्ये सुद्धा आणखीन वाढण्याची शक्यता आहे. तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्स बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.